हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे केस गळतीवर, जो की हल्ली सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे. तर त्यावरच मी आज एक घरगुती उपाय घेऊन आले, जे की आपण केमिकल प्रोडक्ट वापरण्यापेक्षा जे घरगुती उपायाने करतो त्याचा रिझल्ट थोडा लेट येईल, पण खूप छान असतो. तर इथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता माझे केस लांब, दाट आणि खूप छान आहेत. तर तुम्हालाही असे केस पाहिजे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर बघा, आपल्याला इथं जास्त काही नाही लागणार, जे की आपण घरी आपल्याला जो दररोज आपण वापरतो त्याच गोष्टी लागणार आहेत. तर इथं बघू शकता आपल्याला कांदा घ्यायचा आहे. तर कांदा डार्क लाल घ्यायचा, जेणेकरून डार्क लाल कांदा जे काही गोष्टी असतात आपल्या केसांसाठी त्या खूप जास्त असतात. जसं की पांढरा पडलेला कांदा असतो तसा नाही घ्यायचा. तर मी ते एक कांदा चिरून घेतला आहे, तर तो आपल्याला छान बारीक करून घ्यायचा आहे. हा तुम्ही म्हणजे पहिल्यांदा एकदा लावून बघा आणि एक मंथ तरी तुम्ही ह्याचा म्हणजे तुम्ही जेव्हा केस धुणार असाल, वॉश करणार, त्यावेळेस अगोदरच्या रात्री तुम्ही तेल लावा किंवा 2 तास आधी लावलं तरीही चालेल. तर ह्याचा रिझल्ट तुम्ही एक मंथ तरी करून बघा की कसा येतोय आणि त्यानंतर मग मला कमेंट करून सांगा की काय रिझल्ट आहे याचा. तर खूप छान असा रिझल्ट आला आहे. माझे पण केस खूप गळत होते, तर मी कांद्याचा हा रस निघतोय तो रसच मी केसांना लावते. मी यात तेलही तुम्ही म्हणजे यात आहे असं हे वापरलं टोनर म्हणून, जे की आपण स्प्रे बॉटलमध्ये हे भरलं आणि टोनर म्हणून तरी केसांना लावलं तरीही चालतंय हे. पण मी तसं नाही करत, मी ह्यात तेल ॲड करते आणि त्यानंतर मग मी हे केसांना अप्लाय करते. तुम्ही हे आठवड्यातून एकदा केलं तरीही चालेल आणि दोनदा केलं तर अतिउत्तम. म्हणजे आपण दोनदा तरी केस वॉश करतोच आठवड्यातून, तर दोन्हीही वेळेस हे तेल लावलं तर अतिउत्तम. नाही जमलं तर आठवड्यातून एकदा तरी नक्कीच हे तेल वापरा. खूप छान असा रिझल्ट आहे या तेलाचा. तर इथं बघू शकता तेल आणि जो कांद्यातून निघलेला रस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एक 5-10 मिनटं लय झाले आपल्याला हे बनवायला. तर बघू शकता इथं मी विणी घातलेले, माझे केस वॉश करायला म्हणजे आलेत बाबा, खराब झालेत केस.
आणि माझ्या खालीपर्यंत बी केसांचं गेलं हेअर.
तर मी इथं तेल लावून घेत आहे तेच कांद्याचं हे. तर किती छान केस होतात नंतर वॉश केल्यानंतर.
कॅमेरा हलतोय होतो.
ते तुम्ही फोटो शेवटी मी लावला आहे तो नक्की बघा. आणि इथं छान मसाज करून आपण जसं तेल लावतो तसं आपण लावून घ्यायचं हे. तर इथं माझं तेल लावल्यानंतर केस वॉश झाल्यानंतर आणि केस वाळल्यानंतरचा हा फोटो आहे. तर छान असे केस होतात. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.